नमस्कार, आज आपण आलो आहे मांडवा गावात, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सर्वात प्रथम आपण ज्या प्रगतशील शेतकऱ्यांच्या गावात आलेलो आहे त्यांचा एकदा नाव आणि नंबर आणि त्यांचा परिचय एकदा जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव नंबर?
नमस्कार, माझं नाव योगेश आत्माराम नेरे. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ अडुसष्ट बासष्ट, राहणार मांडवे खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, आता आपण FOCUS BIOTECHचे तुम्ही केळीला कोणते कोणते प्रोडक्ट वापरता आपले?
आपले टीका आणि पण टीकाचे म्हणजे एक्सलंट रिझल्ट आहे.
बरं. हं.
टीका मी खूप वेळेस वापरला आहे, पण त्याचे रिझल्ट एकदम व्यवस्थित आले.
बरोबर. तर तुम्हाला खास करून काय काय रिझल्ट दिसले त्याचे?
हां,
या बुंद्यामध्ये काही फरक दिसला काय काय पण?
रिझल्ट म्हणजे ते हां बुंद्यामध्ये त्यांच्या मुडा आणि शायनिंग क्वालिटी, पानांमध्ये एकदम चकाकी क्वालिटी आहे.
हं. बरोबर, ते फाटण्याचं प्रमाण येतं ते.
हो, ते पण एकदम व्यवस्थित, म्हणजे पोंगा अटकत नाही.
बरोबर बरोबर, निसळ होताना.
हो, निसळ होताना काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. तुम्ही एकदा जवळ येऊन यांना दाखवू शकताय खांबाची साईज कशी झालेली हो.
हो,
हं. तर टीका सोडल्यामुळे बुंदा एकदम मजबूत बनतो त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर मुळांचा जारवा बघतो, इकडचं एक खांब आहे. तुम्ही जर सर्वीकडचे खांब दाखवले त्यांना तर एक सारखी साईज दिसेल तुम्हाला. तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छाल टिक्याचा?
माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की सर्वांनी टीका हे वापरून बघा. चांगले रिझल्ट आहे, एक्सलंट आणि एकदम फायदेशीर आहे. उत्पन्नात पण वाढ होईल.
तुम्ही आणि अजून कशा कशाला वापरलंय टीका?
मी टीका आपलं कपाशी, मक्का, मक्काला पण मी जर्मिनेशन म्हणून वापरले मक्का, हां, सीड ट्रीटमेंटसाठी कपाशीला पण.
सीड ट्रीटमेंटसाठी वापरलाय. बरोबर
आणि गहू लावतो आपण आता, दुबार येणार आहे गहू, त्याला पण सीड ट्रीटमेंट म्हणून असं लावणार.
बरोबर. म्हणजे प्रत्येक बियाणाला तुम्ही लावून ते वापरताच बुवा.
हां, टीका वापरतो, हरभरा.
अच्छा, काय त्याचा काय बेनिफिट वाटला?
हो, त्याचा म्हणजे सारखी उगवण शक्ती होते, त्याला बुरशी लागत नाही, उगवण शक्ती एकदम व्यवस्थित होते.
हम्म. म्हणजे एक प्रकारे तुमचं हे टीका सर्व यांना चालतं बा, सर्व पिकांना चालतं असं एकंदरीत सांगणं.
हा हो हो, सर्व पिकांसाठी. बरोबर.
तरी सर्वांनी एकदा टीका या औषध वापरून नक्की अनुभव घ्या. नमस्कार.